तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचं लाडको gabitmanus. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सहर्ष स्वागत करताय. मित्रांनो, काल बातमी गावली असा खडपार माणकी गावता पागून उन्हान बारकी बारकी समजला मा. काल 3 सणा गावलेली म्हणून आता आम्ही आतले सकाळी इलो. बघी आता आमका काय गावता आता. तर मित्रांनो, आमचं गणपती 11 दिवस, 5 दिवसाचे गणपती बुडले, त्याच्यामुळे आता कसा धंद्याक जाऊ हरकत नाही. आणि आमचं कारण गणपती 11 दिवस असा, तर शेवटी कसं ह्यो धंदो आहे आमचो असा मासेमारीचो, त्यामुळे सगळाच सांभाळून ह्याय सांभाळून काय सांभाळ सगळाच सांभाळून. त्याच्यामुळे आता जातो पागू ते बघूया काय गावता तर समजला मा. चला तो सर आम्ही थंयसर जाऊन भेटाया डायरेक्ट. बॅटरी फाटरी हाडलेली आहे सबन खडपातल्यान हे चलतो रातचे. मित्रांनो, थंयसर जाऊन भेटया समाजा डायरेक्ट. हय मन काय दाखव गाव, कारण गुणावळ असतील सबन खडपा व्हायला जाऊ धोपटा आपटा धोपटा धोपटा बुटान जाते आणखी त्याचं काय सुसुन हडे हडे झाला तर समजला मा. चला तर मित्रांनो, आता आम्ही येऊन पोचलेलो असो पागूच्या जागेवर आमच्या. सुरून छणी आपली काढल्या, मी आहे काढतोय. आणि ही एक वासाड बारीक सारीक दिसता आहे, वैसर वासाड असा. ही माझी शणी 32 नंबर. आता कोणाकडे जाऊ व्हाया, कोण आमचा जर पुढे असा. सुरू शणी घेता हातीत पहिली. बघूया पहिली शणी दाखवता सुरू काय गावता आता. सुरू आता पहिली क्षणी दाखवतो, बघूया काय गावता सुरूपता. रातची पागील असा ही. माणकेची पागील कशी लाईटी फायटी लायल्या का वडा नाही तरी लाईटी. आमचो येळ काळ बरो तर आमका गावतली. बाकी आता काय गावता आधा आता रे
कोणतरी आला.
पण आधा आता म्हणता काय असा मोठो हा हा
की आला आता कोण आला आता माहिती.
कोण आधा आता म्हणता, माणकी आधा आता कोण आधा आता माहिती नाही, पण कोणतरी आधा आता. सावका सावकाश होट लांबून धर, जपटून धर असं होट. सावका सावका. माणकी लोड. माणकी माणकी माणकी, शाबास शाबास. सुरू पडलेली हा माणकी पहिल्या क्षणी आहेत. आता माझो डाव माका बघ्या काय गावता आता. बघ्या आता माका काय गावता आता पागून. तुमची बोनी तर बरी झालेली असा, बरीच जाऊ होई.
हळूहळू.
हो, स्टॉप करू.
अशी शेणी घेऊ, शेणी घेऊची माहिती आम्हा, अशी घेतली का झाला. दाखवली आता काय काय लावता. काय नाही वाटतं पहिल्या क्षणी.
हो काय.
पहिल्या क्षणीत काय नाही माका गावात आता. तुम्ही बघूया पुढे काय गावता आता. तर मित्रांनो, नाही नाही म्हणता म्हणता दिवस उजवाडलेलो असा आणि आमका माणके गावतत थोडे थोडे पागून. हे बघा माणके पहिल्यात कसले असत ते ताजे ताजे फडफडीत माणके. मी माझो माल पिशी थैल ह्यो. काय गावले असं सबन माणके बिणके. हे बघा असे गावत शणी आहेत माणके. हे बघा काका गावले माणके आमच्या. काका लांब लांब पळा आता. हे बघा तसे ताजे ताजे असे लाल लाल असतात तांबडी त्याची आणि मग सफेद पडतात ती. हे बघ हे पाकतच. आणि बघले आता कितके जण इले ते. आमचो आबा का पाकता दाखयले पाणी भरता. बघया काय गावता आता, अजून वडूंक नाही असा वडता.
बारीक खा पाहिजे त्याच्यात भरता नुसतं.
मी जाळ टाकताना काढा व्हिडिओ.
जाळ टाकताना ही टोपी बघल्यात मा मित्रांनो, टोपी हयली ना ही हाँगकाँग बाहेरसून आणलेली असा ही टोपी.
आणि स्पेशल ऑर्डर देऊन कंपनीकडनं मागितली या.
पेच आणि परत ती बनवची लागता तशी. ही टोपी तुम्ही खंय बघूकच नसताला तशी. उन्हाळा पावसाळा हिवाळा सगळ्याक चालता. खेकाय घाल काय एक 3 in 1 आती काय मेरे हा बघ काय समज.
3 in 1.
आणि हिचा नाही असा एक काय काय त्याच्यात.
सकाळी सांगता, सकाळी सांगता रे हिच्या मितान बघता म्हणून दपटून दपटून मोडी हा.
ही बघ टोपी. आणि ही थोडीशी माणकी गावलेली असा पागून.
Hello guys.
हिचा नाही असा.
चावताला वडता ना तिथं.
हे असे नंबराक एक एक पाकतत. माझो नंबर एक टाइम असा तेव्हा आबा मामा पाकता आता तुझो नंबर. आणि कमाळ कशी दाखयल्यान शणी हे वाटत बघत येळ असा. तर सांबागी आहे सर माणकी जिथे जिथे ताजे ताजे. हे मणी भरलो. मित्रांनो माणकी अशी असतात पोतात जातात सबन. ही अशी पॉकेटा असतात त्याच्यात. जिती जिती सर आबा मागे पडला दिसता वाकान वाढता शणी दपटून दपटून माणकी पडली काय काय बघी आता. होय असा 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 खंय किरकोळ असा. मित्रांनो तो जर ह्या बघा काय ता इशाट कसला असा ता बघल्यात. ही असा आमचो केणबा ह्योच तो सबन आमच्या जाळ्यांची बिळ्यांची वाढला कसलो असा तो बघ झाडा इशाट सलपटा. ह्यो बारको त्याचो पोर. हे आमच्या जाळ्यांची वाढला इथं मासे बिशे खातत. आणि ह्या हिचान
शेतू कवला
शतूक नाही गावा खंय केला फटीत काय काय खायच्या ती काढलं असताला.
ना काढू.
ह्या ह्या जिता असा ह्या जिता हिचान ह्याच्या दात बीत वाईट चावला तर आणि परत आता पीळ घालता हे असा विद्युत. आणि ह्यो फुटबॉला सारखं फुगतलो एका जर वरती टाकलं. बघ तोंड बघ कसला असा.
हो फुकता वयल्या. हो फुटबॉल.
9 महिने झाले.
आ बघ काय केल्यान. ह्यो केण करू. आ बघ असला फुगयता आता. असला इशारा साळून रारको दिसता मा सेम. मेल. आणखीन एक कुसको आहे मग.
हो, आणखी एक
आणि आणखीन एक आधी गावलेलो कुसक्या फेचाक झाला त्याचा सबन.
2 दिवसापूर्वी.
2 दिवसापूर्वीचो आज केण. ह्या असा एक दुसरा कोण हय पाकतो हय माणकी गावता थोडी थोडी. अरे लागली काय रे?
शेणी लागलेली असा, त्याच्यामुळे आता उडकी मारल्याशिवाय काय पर्याय नाही असं. समजला मा?
आणि मित्रांनो दादाची शेणी लागली हा, उतरल्याशिवाय पर्याय नाही.
नाहीतर शेणी आमची पर्याय नाही, नाहीतर आमची शेणी काय पाटान जाते.
आणि शेणी पेचान येतली ही अशी.
हा, शेणी फाटते.
हा हा बघ काय केलं. सावकाश सावकाश सुटली हा. उजू वाढता पुढे राहून उडवू आता मरे खालते खंयसून खंयसून उड. एक माणकी असा सावकाश. एक माणकी आवली हा बारकीशी. आणि बाकी हा कुरडा बारीक सारीक मार फारलेलो असा.
कोण गाव
ज्ञानेशाने पागून झाली ह्या कोणा मित्रांनो. हय या कोण असा आणि आयतय पुढे याक असा. होडी गिरगिरतच कुरडा वाटायता तो. आणि ह्यो इलो हा शाळेत जाऊ सोडून नाही ना गणपती सुट्टी हा काय का. ज्ञानेशान वडल्यान. ज्ञानेशा असा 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 पडली हा माणक्या गेली मेल्या ती ब माणकी थंयसून. असा ज्ञानेशा गावलेले असत माणके अशी फक्त जाग्यार होई का मग अशी आपणच गावतेले.
माणके गावले असं ना.
आणि यो हा यो जील हा याचो जा मरे वाटाय घ्या घ्या जा मरे पोता उसाप जा मरे. बघताय का पप्पा एक तर माणकी गावली. आणि तो काय व्ह्यू असा तो बघ आमच्या इथून. हे पाकत ह्यो पाकता हयते सर कोणा असत मित्रांनो. नाही नाही उंदा उंदा ह्यो लोड सगळो अर्धो गावात उतारलो हयसर. थंयसर कितको लोक असा. सगळं नंबर फांबर लायले. हे बघ आमच्या कल्पेशा काही लोड गावलो हा.
माका दाखय बसा वाटा.
आणि हो बसा माट तर हयसर वायल्यान मा कितको लोड असा तो. ते माका गावले माणके. ही बघ एका एक गावली हा. किती हा फास फास करता.
हा आणि जय सकाळी पडली हा माणकी. आता आमचा छोटा पॅकेज इल्लाला वाटा शबडी कोणाला इथं. अरे
काय रे, काय करतो?
जागा दे, जागा द्या. आमचो ह्यो पै ना तो वाटायता. तांबडी तांबडी कसली असा ती बघल्या.
हे त्याका दिया म्हणजे पाऊक दिया रे.
माका गावलेली असा माणकी. नाही हा काय केलं ना, पण जत्रात करून टाकल्याने आणून लोड पडलेलो असा बाहेर तरी.
500 रुपये किलो.
त्या सबन जत्रा करून द्यायला माणूस खडापत दिसणार आहे सगळं माणूस. त्या काय करतो
नंबर.
या काय ता बघल्या आमचं सर. आरड भरड निसती सबन. पंढरी काय आता वाचाड आता. हो बघ काय काय गावले बघ.
माझ्या वरती तोंड आला.
ह्यो पेगा ना पेगा लक्षान वाढले. ए
पेगाना पेगाना.
नाही रे. आज आता माणक्याचा
शणी माझी लागांग होई रे.
आणि शिरीक पडलेली आहे माणकी.
शणी माझी लागांग होई रे. शणी जेव्हा लागतली तेव्हा माका माणकी गावतली.
हो
शणी लागांग होई.
पेगा ना पेगा वायल्यान दिया एकामेकाच्या पागून सबून. कितको लोक इलो, अर्धो गाव हय दिलो पागू. हो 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 अर्था डाकू दाखव आपण. गेलो मगे म्हणून सगळं फिश टँक केला तयार. मला किरण पाण हे शतका फातका सबन फिरत. हे बाई शतू कोकारी चलता.
माझ्यावर जाते आता.
हा दाखवता बघ.
ही बघ ही कोकारी बघ कोकारी.
हा आता भर पिशी पिशी. हा पिशेत भर. शूटिंग घाटायला पिशेत भर.
रे झाला.
ती बघ माझी.
आणि हो बघ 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 तो सुंगटा कार बघ मागतो पारबोलकार
काय करता?
कातका चावणी करतो देखता.
तर मित्रांनो, हे सगळे पाकत तरी सुद्धा आता वाजले 12 वाजले, सकाळी इल्लो आम्ही ते. माका ही इतकी गावलेली आहे माणकी सबन, हे बघ ही गावली आहे पागून. मी आता चाललंय घरात, समाजला माका किती उशीर झालो हा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट फमेंट करा, शेअर फायर करा, काय माहिती काय माहिती. आणि यूट्यूब चॅनल जर माझे नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करू विसरा नका. आता भेटा याच्यात पुढल्या व्हिडिओ, तोसर धन्यवाद.